बायो बायो.
आत्या ते दोघी जणी बसनाच गेलत. आत्ता आत्ता म्हणायला हो काय, ये ये ये.
ते बाहेर पडले ते बनवून.
होय, कोणी बनवतं?
आम्ही.
होय, आ, मला बनवत नाही कधीच असे.
बरोबर.
एकट्याची बनवते.
आम्ही आरोग्य केली.
हा.
मन लावून केल्यात आम्ही.
आणि इकडे शांभवीचं काय चाललंय, काय चाललंय तुमचं शंभू, काय चाललंय, काय बप्पू? नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन vlogमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आत्ता आत्तापर्यंत जो पार्ट तुम्ही पाहिला ज्याच्यामध्ये पाहुणे मंडळी आलेले आहेत आणि आमचं घर अगदी म्हणजे गजबजून गेलेलं आहे, भरून वाटतंय. आवाज माझा थोडासा बसलाय, इग्नोर करा, कारण कसं इकडचं पाणी तिकडचं म्हणजे लांब जाण्याला इकडं परत त्यात तगदग प्रवास, त्यामुळे थोडंसं होणं साहजिक आहे. आणि हे खूप नॉर्मल आहे माझ्यासाठी, कारण मी ज्या फेजमधून गेलेली आहे, म्हणजे माझी मध्यंतरी सर्जरी झाली, ज्यांनी म्हणजे बऱ्याच जणांना माहिती आहे सर्जरी झाली, त्यापेक्षा तर हे खूप कमी आहे आणि हे मी सहन करू शकते मी असं आहे. सो असं चला आज जेवणात काय ते दाखवते. आणि आता शांभवी जागी आहे आणि दोघी जणी पण त्या ट्विन्स आहेत ना जुळ्या क्यूटशा, त्या झोपल्यात आणि बाळ तर खूपच शांत आहे, है की नाही, म्हणजे त्याचा काही आवाज नाही, गोंधळ नाही, एकदम शांत झोपलाय. थोडंसं थोडं भूक लागली तेवढंच ते रडतं, बाकी खूप छान आहे. आणि मंदिरात वगैरे पण जायचं तर त्या अगोदर सगळेजण मस्त गरम गरम जेवण करून घेतो. जेवणात काय ते दाखवते. किती वाजवले
चाललंय बरोबर टाइम आहे आता.
राहू दे, तर इथं दिसत असेल तर मस्त गरमागरम अशी ही भोपळ्याची खीर आहे. घाऱ्यांसाठी जो भोपळा आपण वापरतो ना त्याची खीर बनवली आहे. डिटेल रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी नक्की घेऊन येईन. लहान मुलांसाठी ही चांगली आहे, कारण तिघी जणी आहेत त्या, त्यांना हे गोडाचं द्यायला आणि शिवाय ताटाला लावायला पाहुणे मंडळींना सुद्धा उत्तम आहे. तेच ते न करता नेहमीपेक्षा काहीतरी जरा वेगळं.
खराब होऊन जाते.
हे छान असं भरलं वांग केलंय, त्यासोबत मऊ लुसलुशीत अशा गरमागरम चपात्या आणि त्यासोबत वरण भात असा आजचा आपला बेत आहे जेवणाचा. त्यासोबत ताईंना आवडतं म्हणून हिरव्या मिरचीचं आपण वरण बनवलेलं आहे, कारण हिरवी मिरची टाकून त्यांना मी खूपदा ऐकले आईंकडनं, त्यामुळे तसं वरण बनवलं आणि भात आहे. बघा, एक शांभवीच फक्त तिखट खाणारी नाही अशातलं, म्हणजे लहान आहे ती, तर तिच्यासाठी काहीतरी वेगळं दररोज तर बनवावंच लागतं आणि खूप दोन दोन तासालाच बनवायचं असतं, ते तर सगळ्या जणींना माहितीच आहे. पण आज तिच्यासाठी थोडासा वेगळा पदार्थ बनवलेला आहे, ते म्हणजे आपला गोड भोपळा असतो ना, तर त्याची खीर असं बनवलंय. आणि वेलची वगैरे, वेलची गूळ किंवा गुळ पावडर पण चालते. आणि दूध घालून ती शिजवलेली आहे.
थोडस दूध बी टाक.
म्हणजे भोपळा उकडवून घेऊन तो खिसून मस्तपैकी त्याची फोडणी फोडणी नाही ते तुपामध्ये थोडंसं हे करून त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे घालून छान बनवलं तर शांभवी पण खाईल आणि त्या दोघीजणी पण खातील. मला त्या दोघींची नावच येत नाही. एकीला मई म्हणतात आणि एकीला शर्वरी.
शर्वरी.
शर्वरी आणि महेश्वरी का माहेश्वरी, हा माहेश्वरी आणि शर्वरी अशी दोघींची नाव आहेत. तर त्यांच्यासाठी इथे छान छान पदार्थ बनवले बघा. हे शूट सुमित घेत होते आणि ते पुन्हा पुन्हा मला म्हणत होते की मामी खूपच भारी दिसते, ते दाखवा ना एकदा म्हणून. आणि हे त्यांनी घेतलेलं शूटिंग आहे. बाय the way माझ्या वेनी जर आपण जाल तर मगाची फाईल इनफ होती. तसं तर आमच्या घरामध्ये जास्त गोड कोणी खात नाही, पण त्यातल्या त्यात तिखटाचेच सगळेजण फॅन आहेत. म्हणजे तिखट किंवा मिठाचं चमचमीत असं सगळ्यांना लागतं. बारा झाले तर आता पटापट जेवायला वाढून घेते, कारण की माझा क्लास डॉट एकला असतो. तर आता होईल की नाही मला माहीत नाही जेवण. आता डिरेक्टली मी तीन साडेतीनला जेवण मिळतं मला. या टायमिंगमध्ये थोडासा लेट झाला तर पटापट आवरते, सगळ्यांना जेवायला वगैरे वाढते आणि कंटिन्यू करते. तर कानातलं माझं ना थोडंसं कुठे ठेवलं तेच आठवत नाही आणि दुसरे कानातले आहेत ते पण काय काय गोंधळ आहे सगळा, त्यामुळे असा लुक आहे असा येडे येडा असा. शांभवी इकडे, सुमित दादा आणि इकडे आमचा श्री. आणि आल्यापासून का शांभवी सुमित दादाच्या मागीच आहे. ताईचा प्रवास खूप झालाय आणि त्यामुळे मग त्या मुलींना झोपवत झोपवत ताई पण झोपी गेल्या. सो नंतर त्यांना जेवणासाठी आम्ही म्हणजे सगळं तयारी झाल्या सुटवायचं असं म्हणून म्हटलं झोपू देत. आणि तोपर्यंत ताटं वगैरे इकडे वाढून घेतली मी, कारण परत तिथं तर घरी त्यांना दररोज असतात सगळ्या गोष्टी आणि प्रत्येकीलाच आपापल्या घरी ही बेसिक सगळी जी कामं असतात ती करायचीच असतात. कधीतरी आपण कुणाच्यात पाहुणे म्हणून गेलो की मग थोडा कुठे विसावा मिळतो. आणि ह्या गोष्टी आपण सगळ्याजणीच रिलेट करतो, कारण मला तरी वैयक्तिक वाटतं बरं का की आपण जगाच्या पाठीवर कुठेही गेलो ना तरी कामंही काही संपत नाहीत, विशेषतः महिलांच्या मागची. काही नसेल तर लहान मुलं सोबत असतात आणि त्यांना भरवणं, त्यांच्यासाठी काहीतरी खाऊ घालणं, काहीतरी करणं, ते नाही खाल्लं तर दुसरं काही खाऊ बनवणं, ह्या गोष्टी आपल्या सगळ्याच्या पाठीमागे असतात.
सुमितला माहीत झाले आता सगळं आहे का नाही?
दही आहे का टाकली सगळं?
हाय हाय.
थोडं मस्त दही
हा हाय.
तर ती बस करायची आहे.
आणि आम्हाला ना कोशिंबीर खूप आवडते, म्हणजे स्पेशली श्रीमान सरकारांना daily पण दररोजच्या जेवणात दही तरी असलं पाहिजे किंवा मग कोशिंबीर किंवा मग कढी, ते नसेल तर ताक किंवा मग नुसतं दही, अशा पद्धतीने त्यांना जेवण लागतंच. मग त्यामुळे ते किती घाई असली तरी
कसं वाटायला लागलं?
छान. आम्ही नाश्ता पण आज लय छान पोटभर केला.
होय
ते भारी पडले होते बनवून.
होय, कोणी बनवलं?
मामी.
होय. आ, मला बनवत नाही कधीच असे.
बरं.
एकट्याची बनवते.
आम्ही आलो केली का?
हा.
मन लावून केल्यात आम्ही.
आता ना डॉट चार वाजलेले आहेत, साडेतीन पर्यंत क्लास वगैरे झाला. त्यानंतर श्रीला अभ्यासाला दिलं होतं कारण त्याचा पेपर आहे उद्या.
माझा झाला अभ्यास.
सो त्यांनी अभ्यास बऱ्यापैकी केला थोडा वेळ. त्यानंतर मग सुमित वगैरे पण उठले, सगळ्यांनी आराम केला. त्यानंतर आत्ता सगळेच उठलेत ऑलमोस्ट. तर मग जायचंय मंदिरात, पण हे गेले ड्युटीला, तर त्यांना काय हाफ डे भेटलेला नाहीये, त्यामुळे मग ते ड्युटी करून आल्यानंतर जायचं असं चाललंय आमचं. सो आज एक व्यक्ती स्पेशल चहा बनवणार आहे, ते म्हणजे सुमित बनवणार आहेत. ते म्हटले मला की मामी तुम्ही माझ्या हातचा चहा पिऊन बघा आणि मग मला सांगा की मामाचा छान होतो का माझा छान होतो का तुम्ही आतापर्यंत पिला त्याच्यात कुणाचा छान होतो. बरं बाय the way me Vicks गोळी खायली आहे बरं का, कारण ना एवढा आवाज बसलाय माझा आणि लेक्चर घेत असताना स्पेशली खूपदा असं इथं घशामध्ये इचिंग झाल्यासारखं होतं आणि मग ते खोकला यायला होतं आणि खोकला आला की डिरेक्टली उलटी असं व्हायलंय. मी एक चपाती खाल्ली होती, ती पण मग अशी मला खोकला आला तेव्हा सगळी पडली. आता जेवायची तर अजिबातच इच्छा होईना गेली, कारण ते छातीत सगळं कफ असल्यासारखं जाणवतंय. सो आता थोडं म्हणजे चाललंय सगळ्यांची गडबड गोंधळ वगैरे, तर तयार पण व्हायचंय. मग अगोदर चहा घेऊ, त्यानंतर तोंड हात पाय धुवून मस्त तयार होऊ आणि त्यानंतर vlog अपलोड करते आजचा, आणि त्यानंतर मग आम्ही निघू मंदिरात जाण्यासाठी. तोपर्यंत हे येतील, म्हणजे सगळेजण हे नसले ना की थोडंसं वेगळं असं ताईंना पण वाटणार. सो मी म्हटलं की ते म्हणत होते आत्ता जाऊया, जावा तुमचं तुम्ही, पण मला असं वाटत होतं की ताईंना असं वाटलं पाहिजे नाही भाऊ माझा सोबत आहे, सो ते एक वेगळं फिलिंग असतं. सो त्यासाठी तर चला आता थोड्या वेळात कंटिन्यू करते मी.
हा.
बघा कशावर बसतोय, मॅम पण बघतात श्रीच्या बाय the way.
नाही, डिलीट कर, डिलीट कर बाय.
येस का तू बाळाच्या गाडीवर बसतोस का?
भाऊजा.
भाऊजा. आणि दाजा कोणता आहे मग?
शौर्य.
शौर्य दाजा आणि सुमित भाऊजा. मग तू पण भाऊजा असशील चिकूचा आणि शौर्याचा.
नाही, फक्त चिक्याचा.
चिक्याचा भाऊजा म्हणजे कसं बरं ते?
कारण की अं, दाजा माझा अं, हे आहे म्हणजे हा मामाचा मुलगा आहे म्हणून तो माझा दाजा माझ्यापेक्षा मोठा आहे म्हणून.
मामाचा मुलगा. हम्म
आणि अं, श्लोक आहे ना माझा छोटा भाऊ का आणि अं, आणि मी त्याच्या मामांचा मुलगा आहे.
त्या मामाचा मुलगा, आत्याचा मुलगा, आत्याचा मुलगा असतोय तो.
आपण अं, माझे पप्पा पण मामाच लागतात ना ते.
हो तो मामा म्हणतो ना तुझ्या पप्पाला, पण ऍक्च्युली ते आत्याचे मिस्टर म्हण.
बर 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 हा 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 आणि मी आत्याचा मुलगा आहे म्हणून अं, मी त्याचा भाऊजा,
तू भाऊजा आणि तू हा तुझ्या आत्याचा मुलगा आहे म्हणून
तो माझा भाऊजा आणि मी त्याचा दादा.
हा. <laughs>
म्हणजे मी त्यापेक्षा मी त्यापेक्षा मोठा आहे.
हे दाजा भाऊजा आहेत बघाय, असं आहे होय.
हम्म.
हा, घरी बनव.
मीच बनवणार.
होय. आणि तुम्हाला आठवत असेल तर बघा, लांबजण्यात मी होते ना मागच्या वेळी, ह्यांचं गडचिरोली बंदोबस्त होता तेव्हा तीन महिने होते, तेव्हा सुमित तिथंच दहावीला होते.
हा
आणि त्यामुळे ना सुमित सोबत एक वेगळी म्हणजे कनेक्टिव्हिटी झालेली आहे की माझं शूटिंग वगैरे करायला ते खूप मदत करायचे शाळेत आल्यानंतर वगैरे.
आता बारा.
सो आता तेव्हा तर खूप रुसायचे आईंवरती, आई थोडं काय बोलले की उपाशी झोपायचे. आता ना बदल झालाय खूप त्यांच्यामध्ये, पण समजदार पण आहेत. सो ते म्हणतात की मामी चहा घेणार का, तर बघूया आता सगळ्यांना कन्व्हिन्स करू चहासाठी आणि मग सुमितच्या हातचा मस्त असा चहा आपण घेऊया सगळेजण.
हा.
सकाळी केलता तसा करा चहा.
सकाळी मी केलता,
लई भारी झालता बघ माय. थोडाच पिळवा.
मी पण पिला नाही सकाळी. परत साखर प्रमाण सांगा.
प्रमाण काय, एक कपाला एक चमचा.
होय, बॅचलर मुलांसाठी, जे मुलं ना बाहेर राहतात रूम करून त्यांच्यासाठी. तर सुमित पण <coughs> मला वाटतं पावसाला ऍडमिशन आहे ना,
हा
येऊन जाऊनच करताय ना तुम्ही?
हा, येऊन जाणार.
एका कपाला एक चमचा साखर आणि चहा पावडर.
एका दोन कपाला एक चमचा.
हम्म. <laughs> कधी शिकलात चहा?
आहे ना, शिकलेलाच ना.
लांबजनच्या?
नाही नाही, आ, लांब बी करत होतो.
हा का लांबजनच्या आईने शिकवलंय मग हे असं.
हा, लांब देण्यात असताना.
आणि काय काय येते सुमितानी?
अं, सुशीला येते होते आता.
सुशीला येते का?
हा.
होय, म्हणजे चहा आणि सुशीला या दोन गोष्टी येतात.
हा, दोन गोष्टी.
खिचडी?
खिचडी नाही.
होय, मामांकडनं शिका मग, मामाला छान येते खिचडी पण.
नाही. ते काय हो,
परत ही नसते मसूर, मसूर डाळीचं मोकळं. हे बघा.
जेवढा चहा उकळेल चांगला तेवढा चांगला लागते चहा.
हा, आता सध्या मग काय चाललंय? I T I first second year का?
आहे त्या second year चालू
फर्स्टला किती आले मार्क्स?
अठ्ठ्याऐंशी पॉईंट सोळा.
होय, काय कुठले आहे त्यांचा?
हां,
तर वायरमॅनचा आहे.
वायरमन.
मग काय सगळं लाईटीमधलं कळत असेल,
नाही, हे आता दोन वर्ष I T I झालं की नाही, पुन्हा ट्रेनिंग घ्यावं लागते.
लाईट फिटिंग. होय
ट्रेनिंग घेऊन मग जॉबवर येते.
होय.
हां.
आणि इकडे शांभवीचं काय चाललंय? हा, काय चाललंय तुमचं शांभू? काय चाललंय? काय
ही बघ बरं म्हणून भिजली का सुकी
बप्पू ये ग माझे वाशालू, ये ये.
ये.
कुठे गेली आत्या वगैरे? आत्या कुठे गेली तुमची?
खाली.
खाली गेली आहे आत्या. ते दोघी जणी बसनाच गेलत.
आता.
आत्ता आत्या म्हणायला हो काय?
ये.
ये ये ये
या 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 या.
आत्या, ये ये ये
मामा ई मामा म्हण की.
मामा म्हण ग, ब ब ब ब मामा म्हण ना मामा.
मामा या.
तयार झालाय चहा, तर मी टेस्ट करून बघते. सगळ्यात अगोदर तर मला दिलाय सुमितने आणि आईला पण दिलाय तिकडे. तर हिचं चाललंय लगेच ता, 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 ता. तर एक टेस्ट करून सांग. छान झालं. आणि माहिती का, मी सगळ्यांसाठी करत असते आणि सगळ्यांना रिव्ह्यू विचारते. आज सुमितनी बनवला आणि मला रिव्ह्यू विचारतायत. सो स्पेशल असंच फील होतं. सो टेस्टचं छान आहे, जास्त गोड नाही, व्यवस्थित मस्त.
हा गोड गोड टेन्शन कसलंच नाही.
होय.
गाणं अंगावर हाताने हातात.
हाताने बाय बाय बाय.
शेवटी पायानं फरकच दिली. नको बाय. अंगावर गळू नको. बायो बायो पापा पप्पी घे पगी.
मयो हा. पप्पी घे शरू, पगी असं करा.
हा हा प प प हा
हा हा बघ रे शांभवी.
लडू काय?
पदी पदी तिला दीप.
पदी तिनं नाही तोंडच करणार, असं धर तिला असं.
नाही ते तिकडे
पा घ्या पा घ्या. हा हा आता मयो.
मयो पडते पडते पापा पडते.
अरे रे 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 रे.
त्याला अजून उभा राहत नाही.
पळालं पळालं.
चल मम्माकडे म्हणा.
या या या.
किती हुशार आहे ग माय बाई, हो का?
पापा
आणि काजळ घालत नाही म्हणत्यात.
रे.
मामा
ए
ए कसले दिसले पिल्लू.
अरे बापरे, अरे बाप.
तिला काकड घे. अरे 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 पापा माझं, पापा नाही माझं.
vlog आवडत असतील ना तर लाईक नक्की करा आणि जाता जाता सबस्क्राईबसुद्धा करून. चला तर मग तुर्तास या इथंच थांबूया. भेटूया आपण या पुढच्या नवीन vlogसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.